नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
केडीएमसी निवडणुकीसाठी आपणही इच्छुक आहात काय? आपल्यालाही वाटतं की आपण नगरसेवक व्हावे, तर मग वाट कसली बघताय? आजच आपली माहिती द्या टिटवाळा न्यूजकडे. आपण आजवर केलेल्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कार्याची माहिती आम्ही जनतेपर्यंत पोहोचू. अधिक माहितीसाठी संपर्क राजू टपाल, संपादक, टिटवाळा News. संपर्क क्रमांक आहे नऊ नऊ सहा सात शून्य शून्य सहा चार तीन चार. टिटवाळा पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी...चोरी करणाऱ्या दोन चोरांना चोवीस तासाच्या आत अटक. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील इंद्रानगर येथील जी आर पाटील शाळेत झालेल्या चोरी प्रकरणातील दोन आरोपींना ताब्यात घेण्यास टिटवाळा पोलिसांना यश आले असून चोवीस तासाच्या आत दोन आरोपींच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असं की इंदिरानगर येथील जी आर पाटील या शाळेत शाळेचे संस्थापक सुनील गोरख पाटील यांनी शनिवारी दुपारी I T परीक्षाकरिता अंबरनाथ येथील प्रवीण कुमार यांचे अल्फा कम्प्युटर्स मधून तब्बल पस्तीस कम्प्युटर्सचा पूर्ण सेटअप भाडेतत्वावर आणून तो शाळेच्या I T लॅबमध्ये बसवला होता. दरम्यान शनिवारी शाळेचे वॉचमॅन विजय कुमार यादव याने शाळा सुटल्यावर सर्व वर्गखोल्या बंद करून आपल्या घरी गेला होता. रविवारी शाळेला सुट्टी असल्याने सोमवारी सकाळी साडेसहा वाजता शाळेचा वॉचमॅन विजय कुमार यादव याने शिक्षक आदर्श संजय पांडे यास फोन करून सांगितली की शाळेच्या I T lab रूमचे लॉक तुटलेले असल्याचे व शाळेतील सीसीटीव्ही कॅमेरे तुटलेले असल्याचे सांगितले असता आदर्श पांडे यांनी शाळेच्या जवळच राहणारे आपले सहशिक्षक कृष्णकांत आगे यांनाही शाळेत बोलावून घेत पाहणी केली असता शाळेत आणलेले सहा मॉनिटर, नऊ सीपीयू चोरी जाण्याबरोबरच कॅन्टीनमधील दोन कुकर, एक तवा, एक इडलीचे भांडे व एक मिक्सर, दहा छोटे मोठे टोप असे मिळून दोन लाख बारा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीला गेलाय. तसेच शाळेच्या समोर असलेल्या सुधीर कमथी याच्या पान टपरी देखील शटर उचकटून सहा हजार रुपये चोरून नेल्याचं समजतंय. याबाबत कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांनी आपले सहकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मुदगन व सहकाऱ्यांसह पानटपरीमध्ये सापडलेल्या आरोपींच्या मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण करून इंदिरानगर नेपाळ पाडा येथील आरोपी नितीन गवारी व गणेश ताबराकर या दोघांना चोवीस तासाच्या आत अटक करण्यात यश मिळवलंय. आरोपींना सोमवारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कस्टडी ठोठावली आहे. दरम्यान आरोपींकडून चोरीचा मुद्देमाल व आणखी किती ठिकाणी त्यांनी अशा प्रकारे चोऱ्या केल्या याची सखोल माहिती घेत असल्याचे पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांनी सांगितले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.